India Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत.
न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवन विभाग भोर यांच्या वन परिक्षेत्र कार्यालयात आलेलो आहोत आणि इथे येण्याचं कारण आहे की आपण जे आपल्या माझ्या मागे बघताय, ही जी गाडी आहे ही पूर्णपणे खैराची आहे, ज्याची वाहतूक आणि तोड हे पूर्णपणे अवैधरित्या केलेली आहे. आणि याच गाडीवरती काल रात्री उशिरा आपल्या वन विभागामार्फत कारवाई करण्यात आली आहे. आणि ह्या केलेल्या कारवाईमध्ये कुठल्या प्रकारेचं हे लाकूड आहे आणि ह्याची किंमत अंदाजे किती आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींची आपण माहिती जे वनी परिक्षेत्र अधिकारी आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, काय सांगाल की आपल्या भोर तालुक्यामध्ये ही आता पाचवी घटना आहे या महिन्यामध्ये, याच्यामध्ये दोन खैराच्या गाड्या सापडलेल्या आहेत, तर याच्यावर आपण कशा प्रकारे कारवाई करणार आहोत आणि ही कालची जी कारवाई काही झालेली आहे याच्याबद्दल आपण काय सांगू शकता?
आता ही जी गाडी आपण पाठीमागं बघताय, ही आमचे कर्मचारी वनपाल आणि वनरक्षक यांनी गस्त करत असताना त्यांना अवैधरित्या विनापरवाना वाहतूक करत असताना ही गाडी आढळून आली. त्यांनी तपास केला असता त्या गाडीतलं काय वनोपज आहे ते चौकशी केली असता तो खैर या जातीचा वनोपज आहे हे लक्षात आलं. खैर या जातीच्या वनोपजासाठी तोडीसाठी आणि वाहतुकीसाठी पण वन विभागाची परवानगी लागते. त्यांनी त्यांना विचारलं असता त्यांच्याकडे वाहतुकीची परमिशन नव्हती, त्यामुळं ती गाडी आपण जप्त केलेली आहे आणि तो खैर त्यांनी कुठून तोडला किंवा कुठं घेऊन जात होते त्याची पुढील चौकशी आमच्यामार्फत करण्यात येणार आहे.
साधारण सर कितीचा माल असेल हा, किती टन आहे आणि काय सांगता येईल?
एक ते 2 टन माल असू शकतो. आता त्याची किंमत सांगू शकत नाही, पण पुढील कारवाई आम्ही करतो. कुठून तोडलाय, जंगलातून तोडलाय का मालकी क्षेत्रातून तोडलाय, परवानगीने तोडलाय का बिगर परवानगीने तोडलाय, ते पुढील आमचा तपास होईल.
अच्छा, मालकीच्या जागेतनं तोडला असेल त्यासाठी वेगळे नियम आहेत आणि जंगलातनं तोडले त्यासाठी वेगळे नियम आहेत का आपल्याकडे?
हो हो, मालकी क्षेत्रातून म्हणजे खाजगी क्षेत्रातून जर तोडला असेल तर त्याची परमिशन वन विभागामार्फत घ्यावी लागते आणि फॉरेस्टमधला असेल तर त्याला परमिशन आम्ही देतच नाही आहे. मग ते अवैधरित्या चोरतूटमध्ये ते येतं. शक्यतो तर हा मालकीतलाच आहे, प्राथमिक चौकशी केली तर मालकी क्षेत्रातलाच आहे, त्या आरोपींकडनं सांगण्यात आलं, तर पुढील चौकशी करण्यात येईल त्यानुसार.
किती आरोपी आहे त्याच्यामध्ये आता आपण जे आरोपी केले?
सध्या तरी ड्रायव्हरच फक्त आहे.
अच्छा,
बाकी कुठून तोडलाय, काय तोडलाय, बाकीचा आपण करूयात तपास.
धन्यवाद सर. बघते आपल्या मागे जी ही पिकअप लावली, साधारणपणे याच्यामध्ये 1 ते 2 टनाचा माल असण्याची शक्यता, म्हणजे अजून पंचनामा व्हायचा आहे गाडीचा, तो झाल्यावरती नक्की किती वजन आहे आणि किती किमतीचा तो माल आहे हे निश्चित सांगता येईल.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.